तुम्ही ॲग्रिकल्चरचे विद्यार्थी खूप नशीबवान, भाग्यवान आहात की तुम्ही आज राज्यामधून ठिकठिकाणी इथं आज इथं शिक्षण घेत आहात. आणि मी तुम्हाला या निमित्तानं हे पण सांगतो की या विद्यापीठाच्या माध्यमातून एक आम्हाला आम्ही आम्ही सुद्धा आज इथं ज्यावेळेस रोड रोडवर जरी आमची गाडी जरी मुंबईला चाललेली असू द्या किंवा इकडून खाली युनिव्हर्सिटीकडून आमची जरी गाडी इकडं इंदापूरला चालली असू द्या, पण ॲग्रिकल्चर कॉलेजचं नाव जरी वाचलं ना, नाव जरी वाचलं तरी आम्हाला अभिमान वाटतो, आमची छाती निश्चित प्रकारे फुगते. शेवटी नातं आपलं सगळ्यांचं शेतीच आहे आणि शेतीमध्ये शिकणारे विद्यार्थी, मी आज तुम्हाला मी सांगतो, या राज्यामध्ये ठिकठिकाणी, राज्यामध्ये, देशामध्ये जे विद्यार्थी ॲग्रिकल्चरचे शिकलेले विद्यार्थी हे सर्वोच्च पदावरती काम करतायत. कुणी I S आहे, कुणी I P S आहे, कुणी मोठे मोठे सुपर क्लास वन आहेत, सुपर आहेत. हे कोण विद्यार्थी आहेत? आणि ॲग्रिकल्चर कॉलेजच्या विद्यार्थ्यांचं एक वैशिष्ट्य असतं, मी ते वैशिष्ट्य सर पाहिलेलं आहे. एक वैशिष्ट्य असतं, तुमच्या कुठलाही कुणाचा कार्यक्रम असू द्या, राज्यामधला सुखाचा असू द्या, दुःखाचा असू द्या, प्रत्येक कार्यक्रमामध्ये तुम्ही सगळेजण एकत्र येता. हे फक्त तुमच्या ॲग्रिकल्चरचे विद्यार्थीच एकत्र येऊ शकतात, हे पण तुम्हाला मी सांगतो.